नाव सांगा तुमचं.
माझं अमर थोरबोले नाव, राहणार बार्शी.
अं, काय कशासाठी उपोषणाला बसलो?
उपोषणला असं होतं की दोन हजार एकवीस साली बँक फ्रॉड लोन कर केलं होतं माझ्या नावावर. माझं पाच लाखाचं ॲप्लिकेशन होतं, पाच आणि पंचवीस केलं आणि माझं व्यवसाय वाढीसाठी लोन होतं पाच लाखाचं. यांनी पंचवीस लाखाचं बांधकामाचं बांध बांधकामासाठी केलं आणि बांधकामाचा प्लॉट बी मी ह्यांच्याकडूनच घेतला होता. बांधकाम वास्तविक नव्हतं, बांधकामाचं लोन नव्हतं. पाच लाख रुपये व्यवसाय वाढीसाठी लोन होतं. गणेश बारंगुळे बुरगुटे यांचा मुलगा यांच्याकडनं मी प्लॉट घेतला होता कॅश पैशानी आणि ह्यांनी ते खाडाखोड करून फाईलमध्ये हाऊसिंग लोन केलं. हाऊसिंग लोन केल्याच्या नंतर पंचवीस लाखाचं केलं आणि वन टाईम दहा दहा लाख रुपये काढले. हे दहा लाख तर पहिलेच काढले चेकने. लो लोन आज डिस्बर्स झालं, दुसऱ्या दिवशी दहा लाख लगेच ट्रान्सफर केले. माझ मी चहा म हॉटेल व्यवसाय, छोटंसं चहा कॅन्टीन आहे माझं, परांडा रोडला, बार्शी लातूर रोडला.
अं, व्यवसाय कशाचा करतात? कुठं आहे? हो, त्यासाठी लोन काढलं होतं पाच लाख रुपये.
नाही, मी नकोच म्हणत होतो, पण त्यांचाच आग्रह होता, घ्या लोन घ्या लोन म्हणून.
अं, त्याला मॉर्गेज तारण काही दिलेलं आहे का?
कारण पाच लाख रुपयासाठी प्लॉट, जो प्लॉट होता खुला प्लॉट, तो द्यायचा ठरला होता, पण यांनी पाचचं पंचवीस केलं.
हा हा प्लॉट कितीचा आहे तो?
तो एक लाख साठ, मी पावणे सात लाख रुपये त्यांच्याकडे प्लॉट घेतला होता.
पावणे सात लाख रुपयाला प्लॉट घेतला.
हो, कॅश पैशाने घेतला होता. हो, हे पेपर आहे त्याचे.
सात लाखाच्या प्लॉटला तुम्हाला लोन किती दिले त्यांनी?
पंचवीस लाख रुपये दिले सर. म्हणजे माझे पाचच ॲप्लिकेशन होतं, माझं पाच लाख रुपयाचं ॲप्लिकेशन होतं, पाच लाखाचं त्यांनी पंचवीस केलं.
पंचवीस लाख रुपये लोन. हा हा
हा प्लॉट त्यांनी कॅश पैशाने, मी बरगुटेंचा मुलगा चेअरमन आणि व्यवस्थापक गणेश बारंगुळे यांच्याकडनं मी प्लॉट घेतलेला कॅश पैशाने. वास्तविक कॅश प्लॉट घेतल्याच्या नंतर सुद्धा त्यांनी पंचवीस लाखाचं लोन केलं, तरी पण एक लाख साठ हजार रुपये गणेश बारंगुळेंनी वैशाली हॉटेलच्या नावाने चेकने पेमेंट काढलं. हे दहा लाख रुपये गणेश बारंगुळेंनीच काढलं. मी खोटं बोलत असेल, सायबर विभागाकडनं जे सी सी टी फुटेज काढा, त्याचे हँडरायटिंग काढा चेकचे. मी कुठं दिसलो तर मला मृत्यूदंडाची फाशी द्या, खोटं प्रकरण आहे म्हणून. जर हे खरं असेल तर यांच्यावर गुन्हे दाखल व्हायलाच पाहिजे. या अनुषंगाने फ्रॉड विषय असल्यामुळे मी वेळोवेळी पोलीस स्टेशनला तक्रार अर्ज केला दोन हजार एकवीस साली. त्याच्या अनुषंगाने पोलिसांनी प्रकरण हाताळलं. मी त्यांना अगोदर आत्मदहन, मला पेपर बँक देत नव्हती, पण मी आत्मदहनाचा इशारा दिला, आंदोलनाचा दिला. या आंदोलनाच्या नंतर आज एस पी ऑफिसला मी आत्मदहन केलं. तिथं मला स्थानिक अधिकाऱ्यांनी पकडून मला वाचवलं, डिझेल वगैरे सगळं अंगाला मी पेट्रोल घ्यायच्या मनस्थितीत असतानाच त्यांनी वाचवलं. त्याच्यानंतर मग शहर पोलीस स्टेशनला मला पाठवलं. माझं सगळं ऐकून घेतलं, मी कागदोपत्री डॉक्युमेंट सगळे केले, त्यांना दिले की सदर माझा बांधकाम परवाना नाही, माझं कुठं. मग ह्या पोलीस स्टेशननी सगळ्या विभागांना नोटीस काढून सगळ्यांचे अहवाल मागवले. नगरपालिकेचा अहवाल आला की असला कुठलाही परवाना अमर थोरबोले यांच्या नावे नाही, काढलेला नाही. मग माझा परवाना नसताना बँकेच्या एका जुन्या व्यक्तीचा परवाना बँकेच्या माझ्या फाईलला जोडला.
मग मी जोडू शकतो का? फ्रॉड पेपर सगळे युवराज बारंगुळे, गणेश बारंगुळे यांनी बनवले. हे बनवल्याच्या नंतर पंचवीस लाखाचं लोन केलं आणि एट ए टाइम सगळे पैसे विड्रॉल केले. असे दहा दहा लाख रुपये एका दिवशी विड्रॉल केले. असे वास्तविक दहा लाख रुपये देतात. आरबीआयचा नियम काय म्हणतो, दहा लाख माझं जर हाऊसिंग लोन असतं तर तुम्ही चार पाच सिलेबसमध्ये पैसे दिले असते, एकदा दहा दहा लाख दिले असते का? मग याच्यानंतर पोलीस तपास चालू झाला. पोलीस तपासाच्या मध्ये असं सकाळी संध्याकाळी सहाला बोलवणार, संध्याकाळी दोन वाजेपर्यंत बसून घेणार. त्याच्यानंतर हे झालं ते झालं आणि ते स्टाईलमध्ये आरोपी असून येणार, सोनं घालून फेरफटका मारून निघून जाणार. मी एकटाच फिर्यादी असून पण दोन वाजेपर्यंत बसवायचे, परत निघून जा म्हणायचे. मग माझ्याकडनं मला म्हणले ठीक आहे तुला न्याय मिळेल, एक अर्ज लिहून दे म्हणले, तू माझं प्रकरण मिटलं आहे असं. नाही म्हणलं तसं कसं देईन म्हणले. नाही म्हणले आम्ही त्याला जबाबदार आहे, तू टेन्शन घेऊ नको, नाही तर तुझ्यावर गुन्हा दाखल होईल, हे होईल. वेगळे वेगळे प्रेशर आणलं, दाब दडपशाही केली आणि माझ्याकडनं अर्ज आमचं प्रकरण मिटलं आहे म्हणून असं कागदोपत्री लिहून घेतलं. मी देत नव्हतं तर मला म्हणले स्टेशन डायरीला नोंद घ्या रात्री दोन वाजता, स्टेशन डायरीला नोंद घ्या, हे घ्या ते घ्या. पोलिसांनी प्रेशर आणून माझ्याकडनं अर्ज लिहून घेतला आणि तपास वर्ग एस पी ऑफिसला गेला. माझं प्रकरण एस पी ऑफिसला गेले, म्हणले तुझं पाच लाखाच्या ऐवजी पंचवीस लाखाचं असल्यामुळे तिकडे वर्ग सायबरला करावं लागतं, आर्थिक गुन्हे अन्वेषण विभागाला. मग त्याच्यानंतर आर्थिक गुन्हे अन्वेषण आजपर्यंत कुठलाही रिप्लाय नाही, काय नाही काय नाही. उलट ह्याच आरोपींनीच पोलीस प्रशासनावरती आम्हाला दीड कोट मागितले म्हणून आरोप केले. त्या बाजूचा मीच आहे, पोलिसांच्या बाजूने त्यावेळेस मीच होतो की माझ्यासमोर कुठल्याही पैशाची मागणी झाली नाही म्हणून. एवढं असून सुद्धा मला न्याय मिळाला नाही, न्याय विभागाकडनं म्हणजे प्रशासनाकडनं न्याय मिळाला नाही. त्याच्यानंतर मी त्यांना वेळोवेळी पोलीस प्रशासनाचं माझ्या फाईलचं काय झालं, मला पेपर द्या, दिले नाही. मी आर टी ए टाकला, आर टी ए सुद्धा मला दिला. अपिलात गेल्यावर मला पेपर मिळाले. जर वास्तविक तीन महिन्यापूर्वीच मला पेपर मिळाले, तीन महिन्यापूर्वीच मी उपोषणाला बसलो असतो. अशा प्रकारे सगळा अन्याय झालेला आहे. माझी एकच एवढीच मागणी प्रशासनाला, हात जोडून विनंती आहे की दीड पोलीस प्रशासन आणि ऑडिटर रिपोर्ट सहकार विभाग यांच्या अहवालानुसारच कारवाई करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करा, बँक प्रशासनावरती गुन्हे दाखल व्हावे, एवढीच विनंती.